नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या कौशल्य चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज मोड आलेल्या मुगाची रेसिपी करून दाखवणार आहे. ह्या मो ह्या मुगाला काय केलं, एक वाफ देऊन घेतली, कारण की ना हे मूग जर आपण कच्चे खाल्ले मोड आलेले तर कोणाकोणाला त्रास होता होतात पोटा पोटामध्ये त्रास होतो, कोणा कोणाकोणाचे पोट दुखतं वगैरे. तर मी ही एक वाफ देऊन घेतली मुगाला आणि त्याची त्यासाठी मी इथे हे टोमॅटो कापून घेतले बारीक, हे मटारचे दाणे, कांदे, कोथिंबीर आणि लिंबू वाफ देऊन घेतली आणि त्यात थोडीशी थोडंसं मीठ पण टाकलं आहे. असे जर मूग वाफ देऊन खाल्ले खाल्लेत ना आपण, मग त्रास होत नाही आपल्या पोटाला आणि डाएटसाठी खूप चांगली आहे. तेल न टाकता मी ही वाफ देऊन घेतली, पाण्यामध्ये वाफ देऊन घेतली आहे या मुगाला. मी आता मग टोमॅटो टाकते बारीक केलेला, कोथिंबीर, हे वाटाणे पण शिजवतानाही थोडेसे मीठ टाकले ना, त्या अंदाजाने मीठ टाकायचं. हे सेंधव मीठ आहे, सेंधव मीठ हे खूप चांगलं असतं डाएटसाठी, तर हे सेंधव मीठ टाकते. आता मिक्स करते. मी ह्या डिशमध्ये काढून घेते, आपल्याला लागेल तितकी. लिंबू पिळून घेते, लागेल ते मिक्स करते. तर हे मोड आलेले मुगाचे दोन फायदे मी सांगणार आहे, अत्यंत महत्त्वाचे. तर ना तर यापासून आपलं वजन पण वाढत नाही आणि ब्लड ब्लड शुगरही वाढत नाही. हे सर्व आपलं नियंत्रित राहतं, वजन पण नियंत्रित राहतं आणि ब्लड शुगरही नियंत्रित राहतं. त्यामुळे ही अशी मुगाची भेळ करून तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात मोठे दोन फायदे आहेत. तर त्या मी माझ्या मुलीला ती ती डाएट प्लॅ प्लॅन करते ना, मग तिच्यासाठी मी केले होते हे, तर मी तिच्या तिला देते आता हे.